आरोग्य संगीतामध्ये आज आपण ॲनिमिया या आजाराबद्दल बोलणार आहोत. ॲनिमिया म्हणजे रक्तातील लाल पेशींची म्हणजे RBCची संख्या किंवा हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असणं म्हणजे ॲनिमिया. या स्थितीमुळे शरीराच्या अवयवांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही, ज्यामुळे थकवा, अशक्तपणा आणि इतर लक्षणे जाणवतात. ॲनिमियाची प्रमुख लक्षणं बघा. पहिली गोष्ट थकवा, शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवणे. दुसरी गोष्ट अशक्तपणा म्हणजे कामात उत्साह नसणे. तिसरी गोष्ट आपली त्वचा फिकट असते, त्वचेचा रंग फिकट दिसतो. चौथी गोष्ट चक्कर येते किंवा डोकं फिरते. पाचवी गोष्ट डोकेदुखी, सतत डोके दुखणे. सहावी गोष्ट हृदयविकार म्हणजे हृदयाचे ठोके जलद किंवा अनियमित होणे, हृदयात धडधड होणे. आणि सातवी गोष्ट आहे शेवटची, ठिसूळ नखे म्हणजे नख सहज तुटतात किंवा केस सुद्धा गळतात. आता ॲनिमियाची कारणं कुठली आहेत? तर पहिलं कारण आहे लोहाची कमतरता. आहारामध्ये लोह कमी असल्यास ॲनिमिया होतो. व्हिटॅमिन B12 याची कमतरता. लाल पेशी तयार करण्यासाठी आवश्यक असलेल्या व्हिटॅमिन B12ची कमतरता असल्यास ॲनिमिया होऊ शकतो. फॉलिक ॲसिडची कमतरता, फॉलिक ॲसिडची कमतरता असल्यास सुद्धा ॲनिमिया होऊ शकतो. अस्थिमज्जा विकार, अस्थिमज्जा योग्य प्रकारे रक्तपेशी तयार करू शकत नाहीत, त्यामुळे ॲनिमिया होतो. रक्तविकार, काही रक्तविकार जसे की हेमोलायटिक ॲनिमिया यामुळे पण ॲनिमिया होऊ शकतो. गर्भधारणेच्या दरम्यान ॲनिमिया होऊ शकतो किंवा होण्याची शक्यता वाढते. मासिक पाळीच्या दरम्यान रक्त कमी झाल्यास पण ॲनिमिया होऊ शकतो. ॲनिमियाचे प्रकार, पहिली गोष्ट लोह कमतरता, दुसरी गोष्ट व्हिटॅमिन बी ची कमतरता, तिसरी गोष्ट फॉलिक ॲसिडची कमतरता, चौथी गोष्ट हेमोलायटिक ॲनिमिया. आणि पाचवी गोष्ट अप्लास्टिक ॲनिमिया. ॲनिमियाच्या उपचारासाठी आहारामध्ये लोह, व्हिटॅमिन B12, folic acid वाढवून आम्ही ॲनिमिया सुधारता येतो. गंभीर प्रकरणामध्ये औषधे किंवा रक्तसंक्रमण आवश्यक असू शकते. आपल्या आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये पुरिया धनाश्री आणि पुरिया नावाचे दोन राग आहेत. या रागांच्या श्रवणाने ॲनिमियावर उपचार करता येतात. धन्यवाद.